तू जा रे.
आणि संध्याकाळी की नाही फेशियल बिशियल फेशियल संध्याकाळी फेशियल.
ए तू जा रे, तू जा रे.
तर मित्रांनो कसं काय भावानो, Sampla ki vishy तुम्हाला सांगतो नाही व्हिडिओमध्ये. तर विषय झाला माहिती आहे, सकाळ सकाळी आवडतंय ना डायरेक्ट. आता मेन विषय काय तुम्हाला सांगतो पहिला, लई दिवसाचा ब्लॉग चालू केले, लई दिवसामध्ये एक 2-3 ब्लॉग टाकलाच नाही, आज टाकलाय. आणि विषय काय आता इथे चालू डायरेक्ट सांगलीला आपल्याला एक शूट करायला आहे प्रमोशनची रील. तर ते अमराईमध्ये चालू आहे. तुम्हाला अमराई मी एका व्हिडिओ दाखवलं होतं, लय भारी क्वालिटी आपलं वातावरण इथं. आणि आता वातावरण क्वालिटी झाले म्हणून ते काय नाही आहे, शूट करायला मजा येत आहे. आणि माईक सोबतच घेऊन आले काय विषय नाही. तर चालले तिकडे भावानो, व्हिडिओ शेवटून बघा. चला आज आणि आज आमचं दोस्त आहे ते स्टार आहेत, लय फेमस आहे. तर विषय काय झाला माहिती आहे काय, आता इकडे आले म्हणजे सांगलीच्या गणपती मंदिरला. आणि भाऊ आपला पुण्यात आलाय, त्यानं बघितलं होतं गणपती मंदिर, त्यानं म्हणला गणपती मंदिर कुठं आहे? इथंच होतं. माझं आलो इथं. तर चला, कसलं भारी वाटतंय की नाही इथं. चालतंय शूट, काय विषय नाही. थांबायचं व्हिडिओ बघत असेल.
हो मस्त आहे. हिला घेऊन
काय या घेऊन ये, क्वालिटी म्हणतोय. बाप्पांची मूर्ती. तर विषय काय माहिती काय, आता सांगलीतलं म्हणजे गणपती बाप्पांना पाया पडून डायरेक्ट घरला चाललोय. घरला म्हणजे एका बागेत जाणार शूटला, कारण आता मॅजेस्टिकडे शूट आहे, मग आम्ही इकडे चाललोय आता घरला. तर चला जरा शूट करूया. तर विषय काय माहिती आहे, मी तुम्हाला मगाशी बोललेलं की एका लोकेशनवरती शूट करायचं आहे. तर ते हेच ते लोकेशन आहे आमच्या इथलं, म्हणजे प्रायव्हेट आहे थोडं, इथं संध्याकाळी चालत नाही, पण फोटो आणि व्हिडिओसाठी काय परमिशन द्यायचं काय विषय नाही. तर हेच ते लोकेशन आहे जिथं आम्ही शूट केलं आता. तर शूट काय ते इंस्टाग्रामसाठी आम्ही हे केले थोडा, काय विषय नाही. ते आता एडिट केले, म्हणजे एडिट म्हणजे शूट केले फक्त, झालं तर इथनं डायरेक्ट घरला चाललोय. तर चला आणि तर कर,
मारायचं नाही रे त्याच्यावर.
आणि तर कर, आणि तर कर की अचानक हमला, आणि तर कर की, आणि तर कर, हा अचानक हमला कर, कर लवकर, कर कर, इथे व्हिडिओ चालू झाला, कर लवकर.
मारायचं नाही त्याच्यावर. नाही भाऊ, एकदाच असते भविष्यवाणी ती, सारखी सारखी.
तर विषय काय माहिती काय, उद्याचा दिवस रोहितसाठी लय खास आहे. तर रोहितला पोरगी बघायला चालली आम्ही उद्या.
ए बाबा,
उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला. आणि जसं लग्नात नाव येतात तेव्हापासून गडी येऊन खुश झालाय, खुश कुलता गाडी खुले ना.
अरे कुर्ता कुर्ता
आणि तेव्हापासून एवढा हसालाय, एवढा हसा लागलाय.
कुर्ता कळी फुलता कुर्ता म्हण.
तर आता 2 मिनिट बघा कसं हसते.
तू जा रे,
आणि संध्याकाळी की नाही फेशियल बिशियल फेशियल संध्याकाळी फेशियल फेशियल करायला चाललाय संध्याकाळी.
ए तू जा रे, तू जा रे.
हे नाही उद्या काय काय भाऊ.
बघ की.
तर विषय काय झाला माहिती काय, आत्ता घरला आलोय आणि शूट ते आत्ता संपलंय सगळं. म्हणजे शूट काय नव्हतं, फक्त मिरजेत जाऊन यायचं होतं, काय विषय नव्हता एवढा. आणि आज काय जर असं काम ते नव्हते, तेवढंच होतं बारीकमध्ये. तर आहे की नाही, आजचा व्हिडिओ आहे की नाही तर स्टॉप करतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि आहे की नाही जाता जाता आपल्या आयडीला सबस्क्राईब तेवढं करा. चला भेटूया तर नेक्स्ट vlogमध्ये.